शाळेतील विद्यार्थिनीची सहाय्यक शिक्षकानंच छेड काढल्याची घटना आज उघडकीला आली. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला याला बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. दरम्यान रानडे विद्यालयानं निसार मुल्लाला बडतर्फ केल्याचं स्पष्ट केलं. मुल्लाच्या विरोधात मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे.
कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथं न्यायमूर्ती रानडे विद्यालय आहे. या विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीची निसार मुल्ला हा सहाय्यक शिक्षक वारंवार छेड काढत होता. आज त्यानं संबंधित मुलीचा विनयभंग केला. याबाबत संबंधित पीडित मुलीच्या पालकांनी विद्यालयात जाऊन शिक्षकाला जाब विचारला. या घटनेची माहिती ग्रामस्थांना मिळाली. त्यांनी विद्यालयात धाव घेऊन संबंधित शिक्षक मुल्ला याला शाळेतून फरफटत बाहेर आणून बेदम चोप दिला. सहाय्यक शिक्षकाच्या या कृत्याचा ग्रामस्थांनी विद्यालयातच बैठक घेऊन निषेध केला. दरम्यान सेनापती कापशी गाव बंद ठेवून निषेध फेरी काढण्यात आली. यापूर्वी देखील मुरगुड इथं कार्यरत असताना या शिक्षकानं विद्यार्थिनींना त्रास देणं, छेड काढणं आणि अश्लील वर्तन करण्याचे प्रकार केले आहेत. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनी या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घालून पोलिसांना फोनवरून संबंधित शिक्षकावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत.
हॅलो, हां नमस्कार. अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी Kolhapur ला बंदोबस्त लावतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हरामखोर नराधमाला, हा नराधमाला चांगली शिक्षा द्या.
त्याला पोलीस स्टेशनला नेलं ते. हो साहेब.
ताबडतोबीनं. हां.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हां हां, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हां, ओके.
या घटनेनंतर विद्यालय परिसरात तसंच गावात तणाव निर्माण झाला. दरम्यान पोलिसांनी विद्यालयात धाव घेऊन संबंधित शिक्षक निसार मुल्ला याला ताब्यात घेतलं. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली, तर शाळेनं त्याला तातडीनं बडतर्फ केलंय.